प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
कामगारांसाठी राज्यात तीनशे चार सेतू केंद्रे, कामगार मंत्री डॉक्टर सुरेश खाडे. महाराष्ट्रात इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीनं एक नवीन प्रकल्प राबवण्यात आला आहे. तालुक्याच्या ठिकाणी जे बांधकाम कामगार आहेत त्यांना जिल्ह्याच्या ठिकाणी येऊन नोंदणी करावी लागते. रोजंदारी कामगार असल्याने त्यांचा तो दिवस खाडा पडतो. त्यामुळे तालुक्याच्या ठिकाणी तालुका कामगार सुविधा केंद्र अर्थात सेतू केंद्र स्थापन करण्यात आलं आहे. आज राज्यात तीनशे अठ्ठावन्न सेतू केंद्र चालू करावयाचे असून यातील तीनशे चार सेतू केंद्रांचे आज ऑनलाईन उद्घाटन केलं असल्याची माहिती कामगार मंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी दिली. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या सेतू केंद्राच्या उद्घाटन प्रसंगी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कामगार मंत्री डॉक्टर सुरेश खाडे, क्रीडा युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे, आमदार संजय राठोड, मुख्य सचिव श्रीमती सुजाता सौनिक, मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक कुंभार उपस्थित होते. कामगार मंत्री डॉक्टर खाडे म्हणाले की कामगारांना कोणत्याही प्रकारच्या अडचणी आल्या तर त्यांनी या हक्काच्या सेतूमध्ये येऊन नोंदणी किंवा अन्य सोयीसुविधा देण्यासाठी हे सेतू केंद्र उपलब्ध करून देण्यात आलं आहे. त्याचबरोबर कामगारांना ज्या सुविधा देण्यात येतील त्याबाबतची पुस्तिका तयार करण्यात आली असून या पुस्तिकेत कामगारांना देण्यात येणाऱ्या योजनांचा समावेश करण्यात आला आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत याचीही माहिती देण्यात आली असल्याची माहिती त्यांनी दिली. मंत्री खाडे पुढे म्हणाले की बॉयलर इंडियाचे एक मोठे आंतरराष्ट्रीय प्रदर्शन नवी मुंबई वाशी येथे पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी भरवण्यात येणार आहे. यामध्ये बॉयलरचे वेगवेगळे प्रकार, गुणवत्तेसोबतच परदेशातील बॉयलर पाहायला मिळेल व त्याबाबतचे मार्गदर्शन सुद्धा मिळणार आहे. या प्रदर्शनाकरिता देशातील मोठ्या बॉयलरधारक इंडस्ट्रींना आमंत्रित केलं असल्याचे त्यांनी सांगितले. मंत्री खाडे यांनी सांगितलं की कामगार न्यायालयातील न्यायाधीशांचा वेतनाचा प्रश्न होता, त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयांचे तंतोतंत पालन करून त्यांचा वेतनाचा प्रश्न मंत्रिमंडळासमोर मांडण्यात आला आणि तो मंजूर झाला असल्याचंही माहिती त्यांनी यावेळी दिली.
महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीनं एक नवीन आम्ही प्रोजेक्ट राबवला. प्रोजेक्ट राबवायचं कारण हे होतं की तालुक्याच्या ठिकाणी जे कामगार असतात त्यांना जिल्ह्याच्या लेवलला येऊन त्यांना नोंदणी करणं आणि ते कामगार डेली रोजवर असतात, त्यामुळं एक दिवस आला तर त्यांचा दिवस पुरा जातो. त्यासाठी तालुक्याच्या ठिकाणी नोंदणीची कार्यालय चालू करावी, सेतू म्हणून त्या चालू करावं, असा एक प्रकल्प आम्ही इथं राबवला गेला. आज जवळजवळ तीनशे अठ्ठावन्न सेतू केंद्र आम्हाला चालू करायचे आहेत. त्यातले आज आम्ही तीनशे चार सेतू केंद्रांचं आज आम्ही ऑनलाईन त्याचं उद्घाटन केलं. त्यामुळं कामगारांना कोणत्याही गोष्टीची अडचण आली, काय आली तरी आपला हक्काचा सेतू आहे आणि हा ह्या हक्काच्या सेतूमध्ये येऊन त्यांनी कामगार नोंदणी असू द्या किंवा इतर फॅसिलिटी काय मिळतात सगळ्या कामगारांच्या, त्या कामगारांच्या फॅसिलिटीज त्यामध्ये त्यांनी त्या त्यात नोंद केल्या, ते डायरेक्ट हे आपल्या हेड ऑफिसला ताबडतोब येईल आणि त्यांना आपल्याला ताबडतोब ते सोयी उपलब्ध करून द्यायची सोय करावी ह्यासाठी आम्ही हे सेतू उपलब्ध केले. त्याचबरोबर कामगारांसाठी जी आपण स्पेशलिटी देतोय त्याची पुस्तक आम्ही एक छापली. ते पुस्तक छापलं, त्यामध्ये सगळ्या त्यांच्या स्कीम्स त्यामध्ये ह्यामध्ये घेतलेल्या आहेत स्कीम, त्या स्कीम कशा करायच्या, त्यासाठी डॉक्युमेंट कुठली सबमिट करायची ह्या दृष्टिकोनातून ही मार्गदर्शक पुस्तकं त्याचंही आज कॅबिनेटमध्ये याचं ओपनिंग झालं. त्या दृष्टिकोनातून आम्ही तोही आम्ही तो प्रयत्न केलेला आहे. तिसरी गोष्ट आहे की आज बॉयलर इंडिया, आमच्याकडे बॉयलर डिपार्टमेंट असल्या कारणानं बॉयलर इंडियाचं एक मोठं एक्झिबिशन, इंटरनॅशनल एक्झिबिशन आम्ही वाशीला भरवत आहोत. तर त्याचे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस सप्टेंबरला हे वाशीमध्ये मोठं असं हे एक्झिबिशन भरलेलं आहे. त्यामध्ये बऱ्याच व्हरायटीज बॉयलरच्या आपल्याला बघायला मिळतात, क्वालिटी बघायला मिळते आणि देशामध्ये परदेशामध्ये कुठल्या टाईपचे बॉयलर होतात त्याचं एक मार्गदर्शन आपल्या इंडियाला मिळतं. आता इंडिया तर सगळ्या जगाच्या पाठीवर म्हटलं तर बॉयलरसाठी एक्सपर्ट आहे, तरी तरी पण त्यामध्ये आणखीन टेक्निकल काय करता येईल ज्याचे जेणेकरून ॲक्सिडेंट टाळता येतील, अपघात टाळता येतील, त्या दृष्टिकोनातून आपण तो प्रयत्न करण्यासाठी एक बॉयलर इंडियाचं आम्ही पंचवीस, सव्वीस, सत्तावीस सप्टेंबरला एक वाशी येथे मोठं एक्झिबिशन भरवतोय. त्यासाठी पण आम्ही सर्वांना ज्या इंडस्ट्रीज असतील त्या इंडस्ट्रीमध्ये जे बॉयलर असतील, बॉयलरधारक इंडस्ट्री असतील, त्या सर्वांना आम्ही ह्या का कार्यक्रमासाठी, ह्या एक्झिबिशनसाठी आम्ही आमंत्रित करतो. ह्या दृष्टिकोनातून आज कॅबिनेटमध्ये हे तीन विषय आमचे झाले. चौथा विषय आमचा एक झाला की जे आमचे आमचे को कामगारांचे कोर्ट्स आहेत, कामगारांच्या कोर्टाच्या मध्ये जे आमचे जज असतात त्या जजाच्या माध्यमातून त्यांचा बऱ्याच दिवसापासून पेंडिंग असलेला विषय होता की त्यांचे पेमेंटचा प्रॉब्लेम होता आणि सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाने जे निर्देश दिले त्या निर्देशाचं तंतोतंत पालन करून त्यांच्या पेमेंटमध्ये आम्ही वाढ व्हावी ह्या दृष्टिकोनातून कॅबिनेटमध्ये तो विषय आणला आणि त्या कॅबिनेटमध्ये विषय तो मंजूर झाला आणि त्या पद्धतीने त्यांचीही वाढ होईल ह्या दृष्टिकोनातून चार विषय आज कॅबिनेटमध्ये झाले. त्यामुळं आणि सगळ्यांनी एकमताने त्याला सगळ्यांना संमती दिली, त्याबद्दल मुख्यमंत्री असतील, दोन.